नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये रेवू अंतरा शेजारी बसून यशशी बोलत असते आणि म्हणते, जेव्हापासून अंतराई घरात आल्या ना तेव्हापासून सगळ्यांनाच टेन्शन आलं आहे. पण यश, तू काळजी नको करू, तुझ्या कामाकडं लक्ष दे. तेवढ्यात अंतरा बरायला लागते. लीला, तू हे चुकीचं केलं, चुकीचं वागलीस. रेवा तर तिच्या कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवते आणि म्हणते, किती ताप चढलाय, ह्या कुणाबद्दल बोलत असतील? दुर्गाताई म्हणतात तसं ताईने अल्बम उघडा ठेवला असेल का? ही ताई पण ना का वागते अशी काय माहिती, तिच्यामुळे सगळ्यांना किती त्रास होतोय. अंतराईला पण. किशोर म्हणतो, दुर्गा काय झालंय तुला? तू लीलावर का अशी सारखे सारखे आरोप करतेस? ती का करेल असं? दुर्गा म्हणते, मी कुठे आरोप केले, जे आहे तेच बोलते मी. एक माणूस म्हणून त्यांना अंतराईबद्दल सहानुभूती आहेच, पण बायको म्हणून त्यांना त्रास होतोय. एजे म्हणतो, दुर्गा. दुर्गा म्हणते, एजे, कुठल्या बाईला तिच्या नवऱ्याच्या आयुष्यात दुसरी बाई आलेली चालणारच नाही, तिला त्रास होणारच. आणि इथे तर दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही, अंतराई येत तुमच्या पहिल्या पत्नी, त्यामुळे त्यांच्या येण्याने लीलाईला इनसिक्युअर होणारच आहे, कुणीही सांगेल. लीला म्हणते, नाही दुर्गा, मला अंतराताईबद्दल असं काही वाटत नाही. मी जे करते ना ते मनापासून करते. आजी, तुमचा आहे ना माझ्यावर विश्वास? खरं बोलते मी, मी नाही ठेवला तो अल्बम. आणि आजी, मी तुमच्याशी आणि एजन्सी कधीच खोटं बोलत नाही, मग आता तरी का बोलेल? पण आजी काही बोलत नाही. लीलाच्या हातातून हात काढते आणि निघून जाते. एजे म्हणतो, आई. आता एजे मोठ्याने ओरडतो आणि सगळ्यांना स्पष्ट सांगतो की माझ्या मनातली आणि या घरातली लीलाची जागा कुणीच घेऊ शकत नाही, अगदी अंतरा पण नाही. आणि हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, कारण ज्यावेळेस अंतरा गेली त्याच वेळेस अभिराम गेला. मी हसायला, प्रेम करायला विसरलो होतो, पण सगळं मला लीलाने शिकवलं. प्रत्येक गोष्टीची लीलाने जाणीव करून दिली. आता अभिराम लीलाचं भरभरून कौतुक करत असतो, यातून सगळ्यांनाच प्रेम दिसतं. तेवढ्यात रेवू वरून आवाज देते की अंतराईला खूप ताप आलाय. लीला आणि एजे पळतच जातात. आता लीला तिच्या कपाळावर पट्ट्या ठेवत असते, पण ती खूप थकते. आता एजे तिला उठवतो आणि स्वतः बसतो. मधून पुन्हा अंतरा बरळते आणि एजेचा हात पकडते, पण एजे मात्र हात काढून घेतो आणि निघून जातो. आता लीलाला जाग येते तेव्हा तिला मळमळतं. ती वॉशरूममध्ये जाते आणि पुन्हा येते आणि म्हणते, देवा, जेव्हा दुर्गाचं बाळ गेलं तेव्हापासून मला शंका होती, पण प्लीज पार्टनर, आता माझी सहन करायची शक्ती नाही आहे. आणि मूठ उघडते तर लीलाची प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह येते. तिला आता खूप आनंद होतो. आजी अभिरामला रिपोर्ट दाखवते, पण तो म्हणतो नाही नाही नाही, यामध्ये काहीतरी गोंधळ आहे. आई, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तू कुणालाही बोलायचं नाही. इकडे दुर्गाला काही झोप येत नाही. किशोर म्हणतो दुर्गा काय झालं? ती बघितलं ना एजे कसे बोलले, ती लीलाला सोडणारच नाही. तुला वाटतं का ते तिला विसरतील? किशोर म्हणतो आणि अंतराने त्याला सोडलंच नाही तर? अंतरा जाते आणि म्हणते अभिराम तुझ्यावर फक्त माझा आणि माझा हक्क आहे. तेवढ्यात लीला येते आणि म्हणते एजे, अंतराताई बरोबर बोलतायत, तुम्ही त्यांचेच आहात. एजे म्हणतो लीला तू काय बोलतेस तुला कळतं का? आणि तिच्याकडे जायला लागतो. अंतरा थांबवत म्हणते थांब अभिराम, लीलाची आणि तुझीसोबत फक्त इथपर्यंतच होती, आता मला माझ्या वाटचं प्रेम मिळायला हवं. एजे म्हणतो अंतरा ते शक्य नाही आहे. ती काय शक्य नाही आहे? लीला म्हणते एजे. अंतरा म्हणते लीला चल निघ आता, चल निघ. ती आता लीलाला ओढत घेऊन जायला लागते. लीला हात झटकते आणि म्हणते एजे. आता अंतरा लीलाला ओढते आणि एक कानाखाली देते. अभिराम मोठ्याने ओरडतो अंतरा, पण आता अंतरा पुन्हा एक कानाखाली देते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.